मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या वतीने सहा डिसेंबर रोजी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनी पार्क चौक येथील पूर्णाकृती पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. तदनंतर दत्तनगर येथील पक्षाच्या मध्यवर्ती कार्यालयात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. यावेळी ज्येष्ठ नेते माजी आमदार नरसय्या आडम मास्तर, पक्षाचे जिल्हा सचिव ॲडव्होकेट एम एच शेख, इसुफ शेख, नसीमा शेख, व्यंकटेश कोंगारी, शेवंता देशमुख, रंगप्पा मरेड्डी, शंकर मेत्रे, कुरमय्या मेत्रे, सलीम मुल्ला, दीपक निकंबे, दाऊद शेख, बापू साबळे, विल्यम ससाणे, विक्रम कलबुर्गी, शकुंतला पानिभत, पुष्पा पाटील आदीसह कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. या अभिवादन सभेचे सूत्रसंचालन व आभार प्रदर्शन ॲडव्होकेट अनिल वासम यांनी केले.
पुन्हा एकदा विनंती करतो, बाबासाहेबांना श्रद्धांजली व्यक्त करत असताना क्रांतिकारकपणा आपल्यामध्ये आणा, झालेल्या चुका दुरुस्त करा, नव्याने आपण मैदानात येऊया. या हिंदू राष्ट्र निर्माण करणाऱ्या, अदानी अंबानीचं राज्य निर्माण करणाऱ्या, एका बाजूला हिंदू राष्ट्र आणि दुसऱ्या बाजूला कट्टरपंथीय मुस्लिम या विरुद्ध आपल्याला लढावं लागणार आहे. आणि या लढाईमध्ये तुम्ही पक्षाच्या धोरणाप्रमाणे जर लढाई केला तुम्हाला नक्की यश मिळेल. कारण पंच्याण्णवला नव्हता का काजी?
संविधानाच्या वर चालण्याचा आपण प्रयत्न करतो आणि जे संविधान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला दिलेलं आहे त्याचा अर्थ त्यांनी सांगितला, संविधान म्हणजे सरकार स्थापना नाही, ती एकजूट करणं म्हणजे स्वातंत्र्य, अशा पद्धतीनं त्यांनी या ठिकाणी सांगितलं. आणि आज अशी परिस्थिती आहे की जे संविधान आहे, घटनेने दिलेले अधिकार आहेत, ते सगळे मोडीत काढण्याचा प्रयत्न आज देशामध्ये चालू आहे. महाराष्ट्रामध्ये नुकत्याच विधानसभेच्या निवडणुका झाल्या आणि त्यामध्ये जनता, कामगार, श्रमिक, दलित यांनी कोणाला मतदान केलं हा खरा प्रश्न आहे. देशाचे संविधान अबाधित ठेवणाऱ्यांना केलं की संविधान वेगवेगळ्या प्रकारे मोडीत काढणाऱ्यांना केलं हा खरा प्रश्न निर्माण झालेला आहे.